नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी, पण कधी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी येणार सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी दोनशेची तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी दोनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे हा बाजारभाव चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान आहे. दिवसाला देशामध्ये सोयाबीनची जी आवक होत आहे ही आवक तब्बल पावणे दोन लाख क्विंटल आहे मित्रांनो, आणि ही आवक सध्या सरासरीपेक्षा अधिक असल्या कारणास्तव सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड दबावात दिसत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक घटण्याची दाट शक्यता आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के त्या ठिकाणी तफावत निर्माण होणार आहे.
हा जो गॅप निर्माण होणार आहे हा गॅप सोयाबीनच्या बाजार भावाला फेब्रुवारी महिन्यात कमीत कमी दोनशेची तेजी प्रदान करणार आहे. आणि या तेजीमध्ये जर फेब्रुवारी महिन्यात पंधरा तारखेच्या आसपास सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी आली आणि पंधरा तारखेच्या जवळ किंवा पंधरा तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण यावर्षी सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीची शक्यता दिसत नाही, म्हणून प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्याने केली सोयाबीनची विक्री तर या ठिकाणी आपला होईल शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.